एक जुटीन संतानो जगी प्रेमाने राहुया एक जुटीन संतानो जगी प्रेमाने राहूया प्रेमाने राहुया सारे हरी गुण गाऊया प्रेमाने राहुया सारे हरी गुण गाऊया एक जुटीने संतान ज की प्रेमाने राहुया एक जुटीने संतानो ज की प्रेमाने राहुया प्रेमाने राहुया सारे हरी गुण गाऊया प्रेमाने राहुया सारे हरी गुण गाऊया नाही पाहिली आमुची सद गुरुनी जात नाही पाहिली आमुची सद गुरुनी जात प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो प्रेम भक्ती शिकविले प्रेम जगाला देऊया प्रेम भक्ती शिकविले प्रेम जगाला देऊया जगाला देऊया सारे हरि गुड गाऊया जगाला देऊया सारे हरि गुण गाऊया एक जुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया मनी आदर सत्कार भाव सदा ठेवून मनी आदर सत्कार भाव सदा ठेवून करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊन करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊन एकमेकांशी संतान नित्य प्रेमाने वागूया एकमेकाशी संतानो नित्य प्रेमाने वागूया प्रेमाने वागूया सारे हरि गुण गाऊया प्रेमाने वागूया सारे हरि गुण गाऊया एक जुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया एक एकुटिन सन्तानो जगी प्रेमाहुया प्रेमा ने राहुया सा रे हरि गुण ग प्रेमाहुया सा सारे हरि गुण ग प्रेमा ने राहुया से हरि गुण दिली गुरु शिखवण

प्रेमाने बोलण्याची एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची एक संतानो जगी प्रेमाने राहूया एक जुटीन संतान जगी प्रेमाने राहूया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया प्रेमाचे देण देऊ आम्ही या जगताला प्रेमाचे देण देऊ आम्ही या जगताला प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला प्रेमाचे देण देऊ आम्ही या जगताला प्रेमाचाच शृंगार देऊ जीवनाला प्रेमाचाच शृंगार देऊ येते जीवनाला सांगे मंगेश जगाला खरे प्रेम चलपूया सांगे मंगेश जगाला खरे प्रेम चलपूया प्रेमचर पूया सारे हरि गुण गाऊया प्रेमचर पूया सारे हरि गुण गाऊया एक जुटीन संतानो जगी प्रेमाने राहुया एक जुटीन संतानो जगी प्रेमाने राहुया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया प्रेमाने राहूया सारे हरी गुण गाऊया धन्यवाद